विश्राम कांडळ, राहणार जानोरी, तालुका दिंडोरी. माझं क्षेत्र गट नंबर 580, 593. त्यामध्ये तीन विहिरी आहे. त्या विहिरीला खेटून नाला आहे. फ्रेशट्रॉप कंपनीनं त्यांचं केमिकलयुक्त व दुर्गंधयुक्त पाणी त्या नाल्यामध्ये सोडलं. ते आमच्या नाल्यापर्यंत आलं आहे. आमच्या विहिरीमध्ये ते उतरलं आहे, दोन्ही तिन्ही विहिरीमध्ये. तर विहिरीतले मासेसुद्धा मेले आणि आमच्या गाई पण आजारी पडल्या होत्या ते पाणी, दुर्गंधयुक्त पाणी पिऊन. तेव्हा त्या कंपनीवर योग्य ती कार्य प्रशासनाने करावी आणि येणारं पाणी बंद करावे. म्हणजे शेतकऱ्याला शेती पण खराब होणार नाही आणि पाणी पण चांगल्या पद्धतीने मिळत. हेच पाणी कुठं मोठ्या नाल्यावरती बांधार आहे, त्या नाल्यामध्ये जाऊ राहिले. तिथं तर भरपूर शेतकरी त्या नाल्यामध्ये, बंधाऱ्याच्या नाल्यात. तिथं गेल्यानंतर त्यांची पण शेती खराब होणार आणि त्यांना पण पिण्याच्या पाण्याची अडचण येणार. आमच्या घरात लहान ले पोरं आहे, आता हे पाणी पिऊन, दुर्गंधी पाणी पिऊन पोरं आजारी पडणार आहे. त्यांना मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, मागच्या वर्षी त्यांनी सोडलं, यंदा सोडलं, दरवर्षी सोडता येते.
ते काय बोलले बा पाणी?
करतो बंद म्हणजे बंद करतो असं सांगते, परत बंदच करते नाही. पाऊस सुरू व्हायच्या अगोदर 8-15 दिवस सुरू करून द्यायचं पाणी सोडायचं.